प्रश्न क्रमांक एक, कोणत्या जीवाची शेपूट कापल्यावर पुन्हा उगवते? पर्याय पाल, बी साप, सी मगर आणि डी घोरपड. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए पाल. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या देशात चिंगम खाल्ल्यास जेल होते? पर्याय भारत, बी चीन, सी जपान आणि डी सिंगापूर. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी सिंगापूर. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रात कोणत्या शहरात नोटा छापल्या जातात? पर्याय पुणे, बी सातारा, सी नाशिक आणि डी सोलापूर. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी नाशिक. प्रश्न क्रमांक चार, भारतातील सर्वोच्च पद कोणते आहे? पर्याय मुख्यमंत्री, बी पंतप्रधान, सी राष्ट्रपती आणि डी गृहमंत्री. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक पाच, पावनखिंड कोणी अडवून ठेवली होती? पर्याय तानाजी मालुसरे, बी रायाजी बांगर, सी बाजीप्रभू देशपांडे आणि डी शंभूसेन जाधव. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी बाजीप्रभू देशपांडे. प्रश्न क्रमांक सहा, कावळा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? पर्याय चीन, बी जपान, सी भूटान आणि डी अमेरिका. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी भूटान. प्रश्न क्रमांक सात, मानवाने सर्वात प्रथम कोणता प्राणी पाळला होता? पर्याय कुत्रा, बी हरिण, सी बकरी आणि डी गाय. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी बकरी. प्रश्न क्रमांक आठ, जगातील सर्वात मोठा धर्म कोणता आहे? पर्याय हिंदू, बी ख्रिश्चन, सी मुस्लिम आणि डी शीख.
या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय बी ख्रिश्चन. प्रश्न क्रमांक नऊ. कुत्रा चावल्याने कोणता रोग होतो? पर्याय malaria, B dengue, C rabies आणि डी मुतखडा. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी रेबीज. प्रश्न क्रमांक दहा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? पर्याय शस्त्र, बी जगदंबा, सी भवानी आणि डी तुळजा. या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट करा. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी भवानी. प्रश्न क्रमांक अकरा. कोणता पदार्थ नियमित खाल्ल्याने शरीरात पित्त होत नाही? पर्याय गूळ, बी मध, सी वेलची आणि डी मुळा. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए गूळ. प्रश्न क्रमांक बारा. कोणते फळ रक्त शुद्ध करण्यास मदत करते? पर्याय काकडी, बी केळी, सी सफरचंद आणि डी बीट. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी बीट. प्रश्न क्रमांक तेरा. हिंदू धर्माचा रंग कोणता आहे? पर्याय हिरवा, बी काळा, सी भगवा आणि डी जांभळा. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी भगवा. प्रश्न क्रमांक चौदा. गणपतीचे लाडू कशाचे प्रतीक मानले जाते? पर्याय प्रेम, बी ज्ञान, सी बुद्धी आणि डी संपत्ती. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय डी संपत्ती. प्रश्न क्रमांक पंधरा. बुलंद दरवाजा कोणी बांधला होता? पर्याय अकबर, बी बिरबल, सी बाबर आणि डी शहाजहान.
या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए अकबर. प्रश्न क्रमांक सोळा, करो या मरो हा नारा कोणी दिला होता? पर्याय महात्मा गांधी, बी सुभाषचंद्र बोस, सी लोकमान्य टिळक आणि डी भगतसिंग. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय ए महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक सतरा, भारतातील पहिले पंचतारांकित हॉटेल कोणते आहे? पर्याय Oberoi hotel, B Maratha hotel, C Taj hotel आणि डी रॉयल पॅलेस हॉटेल. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी ताज हॉटेल. प्रश्न क्रमांक अठरा, होमामध्ये कोणते धान्य जाळले जाते? पर्याय गहू, बी तांदूळ, सी जव आणि डी बाजरी. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी जव. प्रश्न क्रमांक एकोणीस, दही आणि साखर एकत्र खाल्ल्यास कोणता आजार होत नाही? पर्याय कॅन्सर, बी कावीळ, सी ॲसिडिटी आणि डी हृदय आजार.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपले gk sk marathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय सी ॲसिडिटी. प्रश्न क्रमांक वीस, किडनी स्वच्छ ठेवण्यासाठी कशाचे रस प्यावे? पर्याय ऊस, बी संत्री, सी नारळ आणि डी सफरचंद. मित्रांनो, प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय बी संत्री.